शेतकरी मित्रांनो, राज्यात गत काही दिवसापासून सर्वदूर संततधार पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांच्या खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. तर मित्रांनो, हे खरीप पिकांचे नुकसान झाल्या कारणानं अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधवांना दिलासा देणारा मंत्रिमंडळ निर्णय मागील आठवड्यात राज्य सरकारनं घेतलेला आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधवांना मदत कधी मिळणार याकडे आता शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले आहे. तर सरकारच्या सांगण्यानुसार म्हणण्यानुसार पंच्याण्णव टक्के पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तर नेमकी ही मदत आता कधी मिळणार याबाबत मोठी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले आहे की विधिमंडळाचे जे पावसाळी अधिवेशन आहे ते संपल्याबरोबर मदतीची कार्यवाही जी आहे ते सुरू करण्यात येईल आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधवांच्या खात्यात थेट हे पैसे जमा करण्यात येतील. तर मित्रांनो, विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन आज म्हणजेच दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार बावीस पासून सुरू होत आहे. तर मित्रांनो, हे अधिवेशन संपल्याबरोबर शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येईल अशी मोठी घोषणा यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेली आहे. तर नेमकं उपमुख्यमंत्री काय म्हणाले आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंतही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला सुरू करूयात आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ.
हे वर्ष अतिवृष्टीचं वर्ष आहे. आमच्या शेतकऱ्यांवर खूप मोठी समस्या त्या ठिकाणी आली आहे, मोठं संकट आलं आहे. आणि मागच्या काळात मी दौरा केला, इतकं पाणी शेतामध्ये होतं की कुठलंही पीक मिळेल अशी अवस्था नव्हती. आणि म्हणूनच सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली की मुख्यमंत्री महोदय, या वेळचं संकट मोठं आहे, आपण नेहमी एन डी आर एफची मदत करतो, यावेळी एन डी आर एफच्या दुप्पट मदत आपण केली पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ते स्वीकारलं आणि एन डी आर एफ पेक्षा दुप्पट मदत ही शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीपोटी करण्याचा निर्णय हा आपण घेतला. आणि मी तुम्हाला सांगतो, मागच्या सरकारमध्ये एन डी आर एफचे निर्णय घ्यायचे, पण दहा दहा महिने त्यांनी कधीही मदत केली नाही. पण आपलं सरकार असं नाही आहे, अधिवेशन संपल्याबरोबर मदत सुरू होईल आणि थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही मदत त्या ठिकाणी जाईल, हा विश्वास मी आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी देऊ इच्छितो. एवढंच नाही, ज्यांची घरं पडली आहेत त्यांना मदत मिळेल, ज्यांचं अंशतः नुकसान झालंय त्यांना मदत मिळेल, जमीन खरडून गेली असेल त्यांना मदत मिळेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समजा जनावरं वाहून गेली असतील त्यांना मदत मिळेल. सगळ्या प्रकारची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं आपण निश्चितपणे करणार आहोत. सुधीर भाऊ, आपण सांगितले खरं आहे, गेले दोन अडीच वर्ष सातशे रुपये बोनस देतो, सातशे रुपये बोनस देतो असं सांगून एक नवा पैसा धानाच्या शेतकऱ्याला मिळाला नाही. आपण त्याच वेळेस सांगितलं होतं, लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही, हे लबाडच निघाले, एक नवा पैसा माझ्या धानाच्या शेतकऱ्याला यांनी दिला नाही. पण आपण काळजी करू नका, आजच आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात चर्चा करून त्यांना सांगू की आधीच धानाच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, काही जे बहुत थोडं बहुत पिकेल त्याच्यावर जर आपण बोनस दिला तरच आमचा धानाचा शेतकरी टिकेल. आणि म्हणून त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निश्चितपणे सकारात्मक निर्णय आपलं सरकार या ठिकाणी घेईल, याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो.